जगदानी मागे तुळसी दळपानी, होय भावे केला तैसा, पूर्वी धरावी ती इच्छा. आला नवरूपा, आला नवरूपा, तुका म्हणे झाला सोपा. होय भावे केला तैसा, पूर्वी धरावी ती इच्छा. आपल्या कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करण्या अगोदर थोडासा परिहार देणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण इथं ही सेवा आहे, ही निमित्त आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे, पण तरीही अल्पशा परिहार द्यायचं आमचं ते कामच आहे. तर चालत आलेला हा अखंड हरिनाम सप्ताह प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी ह्या सप्ताहाचं आयोजन, आणि आयोजन तसं भव्य दिव्य आहे. आपल्या मनाला भव्य दिव्यच असायला पाहिजे, नाही का? कारण प्रभूचा आपला अभंगच तो आहे, एवढा प्रभू भावे केवढा एवढा. आणि असो त्यात एवढा भाव आहे की समोर माझ्या समोर असलेले सर्व माता पिता गुरुबंधू, आमच्या गुरुभगिनी हरिभक्तपरायण संजीवनीताई ढगे, आज यांचं सुद्धा आम्हाला सहकार्य लाभलं. तसेच आमचे मृदंगाचार्य सदानंदजी महाराज पडसीकर यांचं सुद्धा आम्हाला या ठिकाणी सहाय्य लाभलं. आणखी टाळकरी मंडळी, चिचखेड असे काही वडनेरचे आहेत, वडोदा, काही वडोदा आहे, काही वडनेरचे आहेत आणि आपल्यासारखे माता पित्यांचा आशीर्वाद आहे. मग याच्यात काय कमी आहे? म्हणून होय भावे केला तैसा, पूर्वी धरावी ती इच्छा. लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची,
लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची.
मजवरी कृपा बहुतांशी, लाडकी लेक मी संताची.